नमस्कार. या इलेक्शनला आपल्याला वोटिंग करायला कुठं जायचं आहे प्रत्येकाला माहिती असणं आवश्यक आहे. मग या इलेक्शनला आपलं Polling Booth कुठलं आहे हे आपल्याला माहिती असणं, ठाऊक असणं आवश्यक आहे. चला तर बघूयात कुठे आहे तुमचं Polling Booth. तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये यायचं आहे. मोबाईलमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा गुगल सर्च दिसतोय इथे, किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जो काही तुमचा क्रोम ब्राउझर असेल त्या ब्राउझरमध्ये तुम्ही सर्चमध्ये जायचं आहे. सर्चमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ई सी आय म्हणून टाईप करायचं आहे. सर्च करा. सर्च केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा एक वेबसाईट तुमच्यासमोर इथे दिसून येते. त्या वेबसाईटवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुमच्यासमोर ओपन झालेला दिसून येईल. तुम्हाला इथे मेनूमध्ये तीन लाईन्स दिसतात, इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला नो your Polling Booth असा एक ऑप्शन दिसतोय, त्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि तुमच्यासमोर असं एक पेज ओपन झालेलं असेल, तिथे तुम्हाला इपिक नंबर टाकायचा आहे. जो तुमचा इलेक्शन वोटर नंबर आहे तो तुम्हाला इपिक नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. तो तुम्ही टाकून घ्या आणि कॅप्चा आणि सर्च करा. जबरदस्त अशा पद्धतीने इन्फॉर्मेशन तुमच्यासमोर इथे आली आहे. तुम्हाला कुठं जायचं इलेक्शन करायचं, तुमचं बूथ कुठलं आहे, Polling Booth कुठलं आहे, ती इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिसते. त्याच पद्धतीने तुमचं नाव, असेंब्ली कन्स्टिट्युएन्सी कुठली आहे, पार्लिमेंट कन्स्टिट्युएन्सी कुठली आहे, ती इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिसते. किंवा जर तुम्हाला काही टेक्निकल इश्यू असेल, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुमच्या बी एल ओला कॉन्टॅक्ट करू शकता. त्या बी एल ओचं नाव इथे दिसतं, त्याचं कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला इथे दिसून येतं. तर तुम्हाला समजलं असेल कुठं तुम्हाला जायचं आहे इलेक्शनला वोटिंग करायला, वोट टाकायला, तर ह्या ठिकाणी. मग बघितलं किती सोपं आहे Polling Booth शोधणं. मग नक्कीच या इलेक्शनला वोटिंग करायचं आहे, मतदान हा हक्क बजावायचा आहे.